मी म्हटलं हे सफेद सफेद काय दिसतं म्हणून मी आले बा- तेव्हा वरपर्यंत नेलंय.
पटपट पटपट विणतात ते, विणतात पटपट पटपट.
किती किती सांगू आणि किती नको ना असं मला होऊन जातं. तर आता ही राख आहे ना ती म्हटलं जरा झाडांना शूटिंग करायला गेला की मलाच हो. सकाळी सकाळी बघा पक्ष्यांचा किलबिलाट आणि समोर तुम्हाला दिसतंय का सफेद सफेद बघा धुकं बघा किती पडले, बाप रे. तो समोरचा डोंगर आहे ना तिथे बघा रान आहे, अजिबात काही दिसत नाही, ते सगळं धुकं आहे, सगळं सफेद सफेद झालंय. आणि आता ते हळूहळू ना पसरायला सुरुवात होईल. मगाशी काहीच नव्हतं इथे, मगाशी मी आले ना बाहेर त्यावेळेस काय नव्हतं, आणि आता बघा हळूहळू धुकं यायला सुरुवात झालेली आहे. वर बघा सफेद सफेद, छान वाटतं ना बघायला. थंडीची चाहूल आहे ही, धुकं पडायला सुरुवात झाली का समजून जायचं थंडी लागायला सुरुवात होणार आहे. आणि वातावरण हळूहळू त्या दिशेकडे वळायला की सुरुवात झालेली आहे. मस्त वाटतं बघा. मी म्हटलं हे सफेद सफेद काय दिसतं म्हणून मी आले बाहेर बघायला, धुकं. हा पक्ष्यांचा किलबिलाट सगळं छान वाटतं सकाळी सकाळी प्रसन्न. चला मला आता ना पक्ष्यांना खायला घालायचं आहे, पहिला त्यांना खायला घालते आणि मग घरातल्या कामाला सुरुवात करते. बाबाकडे जा, धुकं पसरायला सुरुवात झाली हा,
तो पडायला लागला.
म्हणून मी मगाशी तुला हाक मारत होती बा बाहेर आहे बाहेर आहे, तू काय आलासच नाही. ते जरा वाघ्या शेरूला राऊंड मारायला नेत आहेत.
ते त्याचा एका बाउल मध्ये ना ते फुल बाउल भरून ते हे काढून तो सूप थंड होईल.
हा हा
कोण सकाळी सकाळी
भोपळ्याचं फल हम्म. परागीकरण चालू आहे बघा सकाळी सकाळी. बरं वाटतं ना आज, आजची सकाळ एकदम मस्त आहे. धुकं धुकं सगळीकडे, एकदम प्रसन्न वातावरण आहे. झालं केलं
केलं दुसरं फळ फुल तिकडे फुल आहे का बघतो अजून.
ती वेल बघा इकडनं काढून टाकलेली आहे भोपळ्याची, तरी पण इथे जिवंत आहे बघा.
नवीन पण आली आहे ना तिकडनं
हां, आणि नाही पण ह्या साईडला थोडी आली नवीन, जुनीच आहे ती.
ते नवीन पण
पानं बघ ना किती एक एक मोठं आहे ते.
ह्याच्यात आहे का बघतो
हां बघा,
पण बांधून ठेवायला पाहिजे आता.
इथे बरं नेट बांधा ह्या साईडला. काकडे फुलं आले ना आता. आमचा वाघ्या शेठ बघा कसा बसलाय. शेरू घरात आहे काय? अच्छा हां.
हे चांगली ना मग काय
ही बघा फुलं किती सुंदर दिसतात, गिलकीची फुलं, म्हणजे घोसाळी पारोशे बोलतो ना त्याची बघा फुलं. आणि जवळच्या जवळ की नाही फुललेली आहेत, म्हणून तुम्हाला दाखवायला जमतंय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. तर इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे ना, खूप मस्त वाटतंय. धुकं सगळीकडे पसरायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघा माझ्या मागे बघा, सगळं सफेद सफेद तुम्हाला दिसतंय ना, हे सगळं की नाही धुकं आहे. छान वाटतंय बघा. असं ना थंडीमध्ये धुकं असतं कुणाल, थंडीमध्ये असं धुकं असतं. पण आता पाऊस पण बघा चालू आहे आपल्याकडे येऊन जाऊन, आणि धुकं पण मस्त वातावरण झालं आहे. तर म्हटलं चला आता एक राऊंड मारूया बागेमध्ये, आणि त्याच्यानंतर मग घरातलं आटपायचं, जायचं आहे बाजारात. आज आठवडे बाजार आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे जायचं आहे. आपल्याला पण थोडंसं आणायचं आहे बाजार. चला पटापट जरा इकडे <clears throat> फेरफटका मारून घेऊया, जरा प्रसन्न वाटतं ना मग. तुम्हाला कोळ्याचं जाळं बघा दाखवतो.
ती कोळी लहान आहे.
हे बघा कसं विणलेलं आहे बघा. असं वाटतं की हे आहे ना, हे हां धुक्याचं ते हे असतं ना,
स्पायडरमॅन स्पायडरमॅन चादर पसरल्यावर हे आता असे तुला आता आपल्या रस्त्याला पण असतात हे आता रोडला पण आरपार करतात आता पावसात ह्या टायमाला.
हां छान वाटतं बघा कसं त्याने कसं बघा त्या पानांना हे करून बांधलेलं आहे. एवढूशा कोळी आहे पण कसं हुशार असतं घर बांधण्यामध्ये.
त्यांच्यासारखं चतुर पटपट पटपट विणतात ते, विणतात पटपट पटपट.
तेव्हा वरपर्यंत नेलंय.
आता तू एखादा पाड व पटापट पटापट तयार होईल तिथे लगेच
हां, नारळाच्या झावळीपर्यंत घेऊन गेलेले आहेत. आणि धुकं बघा सगळीकडे उडतंय, तुम्हाला दिसतंय का? मला दिसतंय डोळ्याने.
पसरतोय
सगळीकडे असं पसर पसरत चालले आता ते, सफेद सफेद उडतं ते. हम्म. दोघं जण चालले आता बुरंबावडे गावामध्ये. आमच्या बाजूला बुरंबावडे गाव आहे ना, तिकडे एक दुकान आहे. तर आपल्याला एक दोन वस्तू की नाही आता हव्यात वाघ्या शेरूसाठी, त्याच्यामुळे ते चाललेले आहेत. असं कधी इमर्जन्सीमध्ये काय हवं असेल ना तर मग जातात त्या गावामध्ये. गेले वाघ्या गेले ना, आपण नाही जायचं, आपण नाही जायचं.
तर बघा आता चहा प्यायला घेतला आहे मी, दोघंजण गेलेत ना, झाडलोट सगळी करून झालेली आहे घरातली. आणि आता म्हणजे किचन बाकी आहे फक्त, किचनमध्ये थोडंसं काम करत होते ना मी त्यावेळेस, म्हणून राहिलं किचनचं. आता हे आले का परत ना लगेच नाश्ता जेवण करून घेते आणि मग परत बाजारात जायला निघायचं आहे. म्हणजे समजा ना अकरा साडे अकराच्या दरम्यान निघायचं आहे बाजारात जायला. त्याच्यामुळे घरातलं सगळं आटपून घेते. पक्ष्यांचा आवाज घ्या, इतकं सुंदर वातावरण झालं आहे ना, तुम्हाला मी हे सारखं सारखं सांगते कारण इतकं छान आहे ना, त्याच्यामुळे मला या गोष्टी ना तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात. डोळ्यांनी जेव्हा मी बघते ना म्हणजे असं वाटतं की सगळ्यांना दाखवावं सांगावं, म्हणजे किती सांगू आणि किती नको ना असं मला होऊन जातं. इतकं सुंदर आहे, खूप छान वाटतं. आता थंडी बघा चालू होईल ना, थंडीत आता इतकं मस्त होतं ना. आता बागेमध्ये पण आम्ही एक फेरफटका मारला ना, बागेमध्ये इतकं सुंदर काय काय झालेलं आहे. नवीन दोन भाज्या ना तयार व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे शिराळी आणि गिलकी वगैरे ना ती फुलाला बघा सुरुवात झालेली आहे. पण शिराळी धरलेत आपल्या बागेमध्ये आणि भेंडी वगैरे पण रोपं छान झालेली आहेत. तुम्हाला मला वाटतं मागच्या वेळेस दाखवले होते भेंड्यांची रोपं, पण तिकडे कसं तण वगैरे भरपूर वाढलं आहे, ते जरा साफ बीप करून मग खत वगैरे आता की नाही घ म्हणजे घालावं लागेल. आता हे जे वातावरण आहे ना ह्या भाजीपाल्यांसाठी वगैरे सगळ्यात बेस्ट आहे. आता आज मार्केटमध्ये जाणार आहोत ना आम्ही, तर आम्हाला बियाणं पण आणायचं आहे, म्हणजे वांगी वगैरे आहेत ना, टोमॅटो वगैरे त्याची बियाणं घेऊन येणार, एक दोन बियाणं आणायचे आहेत. आणि काल मी पुन्हा वाल्याच्या शेंगा आहेत ना, त्याची वेल बघा आपली खराब झालेली आहे, कुसली होती एकदम, पाऊस जास्त आला ना त्याच्यामुळे पुन्हा वाल्याच्या शेंगाचं बियाणं काल संध्याकाळी मी घातलं आहे. ते जेव्हा छानपैकी रुजून येईल ना तुम्हाला मी दाखवीन मी. म्हणजे एक दोन तीन बियाणं त्या बादलीमध्ये घातले, ज्यात बघा आपण शेवगा लावला होता ना त्या बादलीतच घातले, आणि एक दोन बियाणं इथे पुढच्या साईडला घातलेले असं. बघू चांगलं म्हणजे प्रयत्न चालू आहे, थोडी छान छान काहीतरी करूया. हे फक्त आता जरा हे रान वगैरे साफ करायचं वगैरे सध्या चालू आहे आपलं. आता कुठे जायचं वगैरे असेल ना तरच मग थोडासा गॅप राहतो आहे, पण चालू आहे औषध फवारणी वगैरे ते पण चालू आहे. आणि आत्ता जे औषध बघा आणलेलं आहे, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं, स्लोमधलं आणलेलं ना, त्याच्यामुळे छान आहे ते औषध. म्हणजे थोडंसं जरा वेळ लागतो, स्लोमधलं असतं ना ते रान मरायला थोडासा वेळ जातो, म्हणजे एक दोन दिवस घेतात ते असर करायला, त्याच्यानंतर ते व्यवस्थित सगळं आता झालेलं आहे असं होतं आहे. म्हणजे सगळं काम कसं स्लो मोशनमध्ये चालू आहे. आणि आता बांधकामाचं म्हणाल तर बांधकामाचं पण आता कसं चाललेलं आहे आपलं. आपला तो ना हे मागवलेलं आहे हो, भरावासाठी आहे ना एक गाडी मागवलेली आहे, पण ते आज उद्या आज उद्या सगळं चाललेलं आहे. आता कधी येतात काय माहीत नाही. हा कसं पाऊस पण पडतो ना, आणि पावसामुळे काय होतं की हा रस्ता बघा आता ओला आहे आणि त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या गाड्या ज्या येतात ना, काय त्याला म्हणतात डंपर वगैरे किंवा ट्रॅक्टर वगैरे, तर फसतात त्या मातीमध्ये. आणि मग त्याच्यामुळे मग गाड्या वगैरे यायला कसं थोडंसं मग अगोदर तिला विचारतात की रस्ता चांगला आहे का, आणि त्याच्यामुळे सगळं आपलं काम की नाही सध्या आहे बाकी राहिलेलं आहे, नाहीतर कधीच आपलं ना सुरू झालं असतं. आता बघू आज येते असे म्हणाले, म्हणजे एक दोन तीन दिवस झाले त्यांचं चाललं आहे येतो येतो करून, पण रस्त्यामुळे जरा आपलं राहिलेलं आहे असं. तर का आज गाडी जर का आली तर बरंच आहे, उद्यापासून सगळं होऊन जाईल. आणि आजूबाजूला जितकं पण सगळं होतं ना, माती बघा होती भरपूर ढीगभर पडलेली, मोठे मोठे चिरे होते, ते सगळे संध्याकाळी ना काल आम्ही उचलले दोघांनी आणि ते आतमध्ये की नेऊन टाकलेले आहेत. आणि अजून पण काय भराव करायला लागेल ना ते सगळं आम्ही लोकच करणार. आता नाही कोणी मिळत आहे काम करायला, म्हणजे तुमच्या सर्वांच्या कमेंट होत्या की एवढे चिरे वगैरे तुम्ही उचलू नका, पण काय होतं की माणसं बघा मिळत नाही ते काम करायला, त्याच्यामुळे आपलं जे आहे ते म्हटलं आपणच करायचं, त्याच्यामुळे ते आम्ही केलेलं आहे. आणि ह्याच्या पुढे पण जे काही लागेल काम, समजा ना कोणी नाही मिळालं ना, म्हणजे भरावासाठीच म्हणते मी, तर ते आपणच करावं लागणार मग. आणि तशी तयारी की नाही आम्ही आमच्या मनाची केलेली आहे. आपल्याला बघा आता हवं आहे ना आपलं छानपैकी करून पाहिजे, मग थोडेसे कष्ट करण्याची पण तयारी की नाही ठेवायची. सगळ्याच गोष्टी सोप्या म्हणजे इझी नसतात ना आणि पटकन अशा मिळत पण नाही. त्याच्यामुळे गावच्या ठिकाणी या नॉर्मल गोष्टी आहेत, म्हणजे काम करायला वगैरे लेबर म्हणतात ना ते पटकन असे मिळत नाही, त्याच्यामुळे आहे ते आपलं करायचं. असं होईल, थोडंसं लेट होईल ना, पण होणार ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आता किती चिरे बघा होते, एवढा ढीग पडलेला होता. ज्यावेळेस ते आले ना आणि आम्ही बघितलं ना, बाप रे म्हटलं आता हे उचलायचं कधी, पण झालंच की नाही. म्हणजे थोडासा वेळ गेला पण सगळं बघा आज झालेलं आहे, सगळं ओकेमध्ये झालेलं आहे. त्याच्यामुळे काय फारशी अशी चिंता नाही, होईल थोडंसं वेळ जाईल पण होईल आपलं काम. पण लवकरात लवकर ते काम आपलं की नाही करायचा विचार आमचा चालू आहे. तर हा बघा शेरू आपला आलाय बोका, शेरू हा बघा आहे, त्याला आता खूपसा फरक पडलेला आहे, पण अजून काय पूर्णपणे तो बरा नाही झालेला आहे. पण त्याला तर आता खाण्यापिणं काय काय आणायचं ना, अंडी हे ते सगळं आणायचं आहे. त्याच्यामुळे कुणालच्या आता गेले त्याला नाश्त्यामध्ये तर अंडी वगैरे द्यायचे बॉईल करून दोघांना पण, वाघाला पण शेरूला पण. आता बाहेर नाही जायचं बेटा, बसा बाहेर जर रस्त्यावर कुठे भेटलं बघा जरा, भावेश नाही आला. चला बसा इथे दोघांनी. आता काम करायला बघा सुरुवात केले. हे बघा आता ना हलका हलका बघा ऊन आहे ना, यायला सुरुवात झालेली आहे. कोवळं ऊन आहे ते सकाळचं. आता थोडंसं उशीर आलेलं आहे. आता मी इथे घेतलं हे काम करायला. आता घरात तर म्हटलं काम करून झालं, हे दोघं जण काय अजून आलेले नाही आहेत ना. तर आता ही राख आहे ना ती म्हटलं जरा झाडांना मारते. हे बघा, चुलीतली राख आता काढून घेतली. ही वांग्याची रोपं वगैरे आहेत ना त्यांना जरा बघा मारून घेते. बघा पानं वगैरे कशी पिवळी पडलेली दिसत आहेत ना, आणि पाणी जरा जास्त झाले ना त्याच्यामुळे. बघा राख आहे ना मारून झाली. आता कसं ते बुरशी विरशी काय पकडते ना, फंगस म्हणतात ना, ते काय आता पकडायची की नाही भीती नाही, कारण पाण्याचा कसा ओलावा जास्त झाला ना त्याच्यामुळे मग ते फंगस वगैरे पकडतं. आणि फुलपाखरं बघा कशी फिरतायत ना, भिरभिरतायत.
तर हे दोघं जण बघा बा बाजूच्या गावात गेले होते ना बुरंबावड्यामध्ये.
बुरंबावड्यात गेलेलो दूध घ्यायला, दूध आणि ब्रेड घ्यायला, अंडी अंडी ब्रेड.
मग काय दुकान मग काय बंद होतं ना,
दुकान सकाळी तुला मग कालच बोललो, एवढ्या लवकर नाही उघडणार दुकान.
मग मार्केटमध्ये गेले तरळ्यामध्ये.
मग सरळच जावं लागलं
पण ते भाजीपाला बघा आज बाजार आहे ना, तर भाजीपाला पण घेऊन आले. म्हणजे त्यांचा मला फोन आलेला की काय करू, ते म्हटलं जाता ते म्हटलं भाजीपाला पण घेऊन या, तितकी आपली फेरी वाचेल.
सकाळी.
म्हणजे मगाशी नाही तुम्हाला म्हणाली मार्केटमध्ये जायचं आहे, म्हटलं बरं झालं चला म्हटलं.
भेंडी दोन प्रकारची भेंडी आहे तुझ्याकडे आता.
हां,
दोन भेंडी दोन प्रकारची आहे, ती मोठी पण आहे.
कोणाकडनं घेतली भाजी? ते आपल्या भाजीवाल्याकडनं.
हे हे आपल्या भाजीवाल्याकडनं घेतलं, हे त्या भाजीवाल्याकडनं घेतलं आपल्या दुसऱ्या.
अच्छा हां. टोमॅटो का डबल आणले काय?
हा
त्याला उलट सुलट बोलायला. हां, आणि कॅमेरा चालू झाला की यांची बोलतेच बंद होऊन जाते.
अंडा ब्रेड, अंडा ब्रेड स्पेशल इफेक्ट अंडा ब्रेड. तुला काय नाही झाल्याने अंडा घालू नका,
तर झारा साईडला कर, झारा साईडला कर. नाही झारा ना, गॅस बंद आहे, गॅस कुठे पेटलाय
माहिती आहे मला गॅस बंद आहे. मी आता तो आता हे करतोय,
बघा. हे आमच्याकडे आता नाश्ता बनवायचं काम चाललंय ना.
पण कसं करतोय मी.
आज कुणाच्या बाबा नाश्ता बनवतात, त्याच्यामुळे भरपूर मला असा आराम आहे. नाश्त्याचा आराम, भाजीपाला आणायचा आराम. आज खूप माझं काम केलं त्यांनी कमी केलं असं दिसलं. एक तर पोरगा माझा एवढा उंच आहे का शूटिंग करायला गेला की मलाच हो
खाली वाकव.
हा तू खाली वाक. हा इतका उंच आहे ना आपला कुणाल की मग माझी हाईट पुरत नाही आणि मग शूटिंग करायला गेलं की मला मग इकडे तिकडे फिरायला लागतं. आज जरा किचनचा आराम भेटतोय ना मला. बघा नाश्ता बनवायचं काम चाललंय दोघं जण.
एन्जॉय your काय म्हणतात आजचा दिवस.
हा हा भरपूर.
अजून काय काढायचं नाही ना?
काय
चटणी कशी लावायची?
चटणी ब्रेडला लाव कुणाल, आणि ती स्टीलच्या डब्यातली आहे ना गोडवाली ती लाव मला. हा तर भरपूर असा आराम केल्यानंतर पुन्हा बघा आपली एंट्री किचनमध्ये झालेली आहे.
प्लेट घे.
<laughs> थोड्या वेळासाठी का होईना पण किचनमधनं आराम की नाही मिळाला होता सकाळच्या वेळेस. आता दुपारचं की नाही जेवण करायला घेते, तर पटकन चपाती भाजीच आता करणार आहे. आमच्याकडे अजून पण म्हणजे किती वाजले, सव्वा बारा झाले, अजून पण चूल चालू आहे. कुणालच्या बाबांची आंघोळ अजून बाकी आहे. त्यांनी आता ना सगळीकडे औषध फवारणी करून घेतली. म्हणजे मला वाटतं जवळजवळ पाऊण भाग झाला आहे आपल्या आड्याचा आणि आता थोडासाच भाग आहे ना बाकी आहे. सध्या आम्ही तेच करतोय, म्हटलं औषधच फवारणी करूया, कारण ते रान साफ करून करून ना <laughs> हालत खराब पण झाले. आता आणलेला बघा भाजीपाला होता ना तो सगळा मगाशी मी साफ वगैरे करून फ्रीजमध्ये व्यवस्थित सगळं ठेवलेलं आहे. आणि थोडंसं बघा टोमॅटो वगैरे सगळं ते बाहेरच ठेवते मी. आणि कोबी पण दिसतोय तो आत्ता आणलेला आहे. आणि आधीचा कोबी तुम्हाला मी दाखवते, एक मिनिट. हा बघा, हा आधी आणलेला कोबी आहे. आता ह्याचीच भाजी करते. कोबीची भाजी आमच्याकडे गेल्या कंटाळा करतात खायला, म्हणजे असे पराठे वगैरे बनवून नका खातात. पण आता म्हटलं पटकन ही भाजी करून ही भाजी संपून टाकते. झाली वाटतं तयारी, झाली झाली पुराणच्या गावाची झाले औषध फवारणी, ते आता आंघोळीला चालले.
तर आता संध्याकाळचा बघा एक राऊंड मारायला जरा आलो आहे. आज भरपूर असा आराम केला आहे आम्ही लोकांनी, दोघांनी पण. कुणालचं का ऑफिस चालू आहे, त्याला काय रविवारशिवाय काही सुट्टी नसते. म्हणजे गेले आठ दहा दिवस इतकं कामाचा व्याप होता ना, हे चिरे बिरे बघा उचलायचे होते ना, खूप कामाचा व्याप होता. आणि त्यात परत हे रान वगैरे हे करायचं, त्याच्यामुळे खूप असं थकलेलं होतं आम्ही. आज असं पूर्ण असा आराम घेतलेला आहे, म्हटलं नको आज जास्त काम. तर चला मग ताईनो, आता आजचा हा व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर हाईपसुद्धा करा. आणि शॉर्ट व्हिडिओ सगळ्यांनी बघा, दहा वाजता येतात आपले. सुरू केलं आहे पुन्हा शॉर्ट व्हिडिओ काढायचं, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते ही गोष्ट. तर पुढच्या आता व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.